हॅलो फ्रेंड, आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज मी चालली आहे माझ्या आईकडे. तर तिकडे छोटासा कार्यक्रम होता, तो अटेंड करायचा होता आणि नंतर मी बरोबर पहिल्या श्रावण सोमवारी आईकडे जाणार आहे. असं म्हणतात की श्रावणात माहेरी गेलेलं खूप चांगलं असतं. तर ब्लॉगमध्ये बघू शकताय की मी आता तो छोटासा कार्यक्रम अटेंड केलेला आहे आणि याच्यापुढे माझ्या मम्मीच्या घरी मी जाणार आहे. तर बरोबर मी पहिल्या सोमवारी मी आईच्या घरी जाणार आहे. तर आईच्या घरी जायचं म्हटलं म्हणजे सगळ्यांनाच खुशी होते. तर मलाही तशी खुशी झालेली आहे की मी माझ्या मम्मीच्या घरी चाललेली आहे. तर आम्ही छोटासा कार्यक्रम अटेंड केल्यानंतर लगेचच मम्मीकडे गेलेलो आहोत आणि मम्मीने लगेच मला महादेवाच्या मंदिरात नेलेलं आहे. कारण कसं आहे, पहिला सोमवार आहे आणि महादेवाच्या मंदिरात गेलो नाही तर पहिला श्रावण सोमवार वाटतच नाही, म्हणून आम्ही दर्शनाला गेलो. मंदिर बघू शकता तुम्ही, मंदिर खूप छान आहे आणि आईच्या एकदम घराजवळच आहे. तर आम्ही अशी पूजा करून घेतलेली आहे आणि हात जोडले आहे महादेवाला. तर महादेवाचं मंदिर कसं वाटलं फ्रेंड्स तुम्हाला कमेंटमध्ये नक्की मला सांगा. आणि चला आता आम्ही पूजा करून घेतो. आणि इथं तर इकडे मी सगळी पूजा करून घेतलेली आहे आणि थोडंसं मंदिराचं शूट घेतलेलं आहे, कारण आज पहिला सोमवार आहे आणि तुम्हाला दाखवायलाच पाहिजे मंदिर, महादेवाचं दर्शन करायलाच पाहिजे. नंतर सगळं दर्शन केल्यानंतर मी पूर्ण शूट केलेलं आहे. तर त्याच्यानंतर आम्ही मग घरी गेलो. तर घरी गेल्यानंतर वहिनीने आमच्या मस्त उकडीचे मोदक केलेले होते. कारण काय आहे की गणपती पण येत आहे आणि मी गणपतीच्या वेळेस तिथं नसणार, मी माझ्या घरी येऊन जाणार आहे, कारण आम्ही पण गणपती बसवतो. त्यामुळे वहिनीने मस्त उकडीचे मोदक बनवलेले आहे. मस्तपैकी एक रात्र थांबले आणि दुसऱ्या दिवशी आपल्या आपल्या घरी यायला निघाले. तर आम्ही एका दिवसातच इतकं एन्जॉयमेंट करून घेतो ना. तर आता बघू शकता तुम्ही की माझ्या भावाची मुलं आणि मी ही रात्री थोडंसं बॅडमिंटन खेळून घेतलेलं होतं. थोडंसं बाया पण बोलत होत्या. कसं असतं ना, गावी गेलं तर आजूबाजूच्या बायका वगैरे सगळं विचारतात. ही माझ्या बहिणीची मुलगी आहे, खूप मस्ती करते. आणि तर आता मी तुम्हाला सांगितलंच की माझ्या लाडक्या बहिणीने उकडीचे मोदक बनवलेले आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते. तर उकडीचा मोदक तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. तर इथं माझी मम्मी मला उकडीचा मोदक खाऊ घालते आहे. तर असा एक दिवस माझ्या फॅमिलीसोबत खूप मी एन्जॉय केलं आणि दुसऱ्या दिवशी मी लगेच माझ्या घरी आलेली आहे, कारण मुलांचं स्कूल आहे आणि आता परीक्षा पण येणार आहेत, त्याच्यामुळे मला घरी यावं लागलं. तर ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. तर फ्रेंड, एक गोष्ट सांगायचीच राहिली, श्रावणामध्ये मुलीने माहेरी जायचं असतं का? कारण आपल्या भावाच्या घरामध्ये सुख शांती आणि ही सुख समृद्धी असू दे यासाठी माहेरी जायचं असतं. तर प्रत्येक मुलीने आपल्या आईच्या घरी श्रावण महिन्यात नक्कीच जा फ्रेंड्स. या ब्लॉगमध्ये इतकंच, बाय.